अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि कोणकोणत्या सेवा केल्यावर आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्यांचे चांगले परिणाम दिसायला भेटणार आहेत. तर मी आज सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करायचा असतो, सबस्क्राईब जरूर करून घ्या. दत्त जयंती आपल्याला सव्वीस तारखेला दत्त जयंती आहे. ह्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांचं दर्शन आवर्जून घ्यायचं आहे. त्या दिवशी आपल्याला सव्वीस तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचं आहे. दत्त महाराजाचं आपल्या जवळपास कुठं मंदिर असेल तर दत्त महाराजाचं नसेल तर स्वामी महाराजांचं मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल, तिथं आवर्जून जायचं आहे. आणि तिथं मंदिरात जाऊन आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला काही वस्तू घेऊन जायचं आहे. दत्त महाराज हे गुरुचे रूप आहेत. दत्त महाराजांचे आणि स्वामी महाराज हे अवतार एकच अवतार आहे. स्वामी आणि दत्त महाराज यांचा दत्त महाराजाच्या नंतर स्वामी महाराजांचा अवतार झालेला आहे. तर स्वामी महाराजाच्या मंदिरात गेलं तरी तेवढंच पुण्य आहे आणि दत्त महाराजांच्या मंदिरात गेला तरीही तेवढंच पुण्य आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून आपल्याला पिवळी मिठाई किंवा आपण तुम्ही घरी बनवू शकता किंवा विकत घेऊ शकता. ते जर शक्य नसेल तर केळी, पिवळी प्रकारचे केळी, पिर पिवळ्या ज्या काही वस्तू आहेत, ज्या काही कपडा तुम्ही पिवळा कपडा पण देऊ शकता, पण पिवळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला मंदिरात दान द्यायचं आहे, म्हणजे प्रसाद म्हणून तिथं नेऊन वाटायचं आहे. आणि आपल्याला जाऊन चम स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना मग विनंती करायची आहे. असे केल्याने आपल्याला आपलं गुरुबळ मजबूत होतो आणि आपल्या गुरुची आपल्याला साथ राहते. ज्याचं गुरुबळ मजबूत होतं त्यांचं कार्यामध्ये खूप काही अडथळे येतात, त्यांचे कोरी कोणतेही कार्य सक्सेस होत नाही आणि त्यांचं नुकसान व्हायलासुद्धा सुरुवात होत असते. म्हणून आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आपल्या गुरूंची सेवा क कृपा आशीर्वाद प्राप्त करायची आहे. आणि आवर्जून आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला जायचं आहे. आणि समजा दत्त जयंती झाली तर आपल्याला दर गुरुवारी पिवळं वस वस्तू आपण आपल्या दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरात दान आवर्जून करायची आहे. कोणत्याही वस्तू करा तुम्ही, लाडू करा किंवा केळी करा किंवा तुम्ही पिवळं द कपडा द दत्त महाराजांना अर्पण करा, काही करा, पण पिवळी वस्तू आवर्जून दान करा.
दुसरी म्हणजे आपल्याला त्या दिवशी लवकर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. ही हळद भगवान विष्णू आणि दत्त महाराजांचं आवडती आहे, म्हणून ह्या हळद टाकून आंघोळ केल्याने आपला गुरुबळ मजबूत होतो आणि आपल्या जे काही आपण कार्य करतो त्याच्यात आपलं यश प्राप्ती होती आणि आपल्या जीवनामध्ये एक च चमत्कारीच फायदा आपल्याला बघायला भेटतो. आणि हे आहे छोटे उपाय, पण ह्यांचे रिझल्ट खूप आहेत. आता लगेच आपल्याला बघा हे आता हळदीमध्ये एक तर भगवान विष्णुप्रिय पण आहे, माता लक्ष्मीला पण हळदी प्रिय आहे आणि त्याच्यामध्ये असे चांगले पण गुण आहेत. हळदी एक औषधी पण आहे, म्हणून आपण आंघोळ केली तर आपल्यावरती सगळी नकारात्मकता कमी होते आणि आपलं लग्नामध्ये वगैरे अडथळे येत असेल तर आपण दररोज थोडी चिमूटभर हळद टाकून आंघोळ केली आणि भगवान विष्णू आणि दत्त महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतले तर आपले लवकर लग्न जमण्यास योग निर्माण होते. तर अजून आपल्याला त्या दिवशी आपल्याला उ सकाळी उठल्यापासनं आपल्याला शक्य हो आपण गुरुचरित्र पारायण करत असाल किंवा करत नसाल तर आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. त्या दिवशी दत्त महाराजांचं मंत्र अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा आपल्याला यथाशक्ती अकरा माळी एकवीस माळी हिंडत फिरत तुम्ही जप करू शकता. बघा, हे एक अद्भुत मंत्र आहे. ह्या मंत्र त्या दिवशी आपल्याला आपल्या गुरुची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला दत्त महाराजांचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. समजा आजूबाजूला आपल्याला जर समजा मंदिर नसेल तर आपण काय करावं, घरामध्येच आपला दत्त महाराजांचा फोटो असेल तर एक पाटावर मांडावं, हार घालावं आणि नैवेद्य दाखवावं, धूप दीप दा दाखवावं, जे काही आपल्या घरामध्ये फळ आहे ते दाखवावं, पिवळी मिठाई दाखवावी आणि दत्त महाराजांची आरती आवर्जून करावं आणि दर्शन घ्यावे. समजा मंदिर मठ असेल तर मठामध्ये जावा आणि घरामध्ये फोटो असेल तर घरामध्ये पण अशा प्रकारे आपण म दत्त महाराजांचा फोटो वगैरे मांडून आपण पूजा करू शकता. तर ही छोटी माहिती कशी वाटली, शेअर सबस्क्राईब जरूर.